तुम्ही सुद्धा पेट पॅरेंट्स असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आपल्या बदलापूर शहरामध्ये पेट पॅ- पेट पॅलेसची दुसरी शाखा जी आहे आता उद्घाटन सोहळा पार पडताना आपल्याला बघायला मिळतोय. बदलापूर पूर्व परिसरामध्ये एक मराठी उद्योजक पुन्हा एकदा उद्योजकामध्ये उन्नती करताना आपल्याला बघायला मिळतंय. अर्थात धाने कुटुंब जे आहे त्यांच्या माध्यमातून हा दुसऱ्या शाखेचा उद्घाटन सोहळा इथे पार पडतोय. बोला गणपती बाप्पा मोरया. तर कुटुंबातील सदस्य जे आहे त्यांच्या चेहऱ्यावर आज आपल्याला आनंद बघायला मिळतोय. मोरया. उद्घाटनानिमित्त तुम्हाला इथे पंधरा पर्सेंटचा तब्बल ऑफ मिळणार आहे. तुम्ही जर कॅट पॅरेंट्स असाल तर डॉग पॅरेंट्स असाल, कॅट फूड पाहिजे असेल, डॉग फूड, त्याचबरोबर ॲनिमल कुठलंही फूड पाहिजे असेल तर तुम्हाला इथे फक्त पंधरा पर्सेंट ऑफमध्ये मिळणार आहे. सर्वप्रथम आपण संपूर्ण कुटुंबाचं जे आहे धन्यवाद करूया आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना पुढील वाटचालीसाठी देऊया. मेघना मॅडम आपल्यासोबत असणार आहे, त्यांच्याशी संवाद साधूया. नमस्कार मॅडम, खूप खूप अभिनंदन तुमचं.
नमस्कार.
एक नसून दुसरी शाखा ओपन झाली आहे बदलापूरमध्ये.
Thank you madam. Thank you madam. अ, नमस्कार सर्व बदलापूर अ, वासियांना माझ्याकडून म्हणजे अ, मी आज जे काही हे दुसरी शाखा ओपन केलेली आहे ते सगळे अ, जे डॉग आणि कॅट लवर्स आहेत, जे प्राणी मित्र आहेत किंवा स्ट्रे डॉगला वगैरे खाऊ घालतात त्यांच्याकरता अफोर्डेबल आपल्याकडे फूड आहेच आणि सगळ्यांसाठी आपल्याकडे खूप चांगली ऑफर आहे आज ओपनिंग करता. असेसरीजमध्ये आपल्याकडे ट्वेंटी पर्सेंट लेस राहील आणि फूडमध्ये आपल्याकडे पंधरा टक्के लेस राहील. ही ऑफर तुम्हाला फक्त आजच्या पुरती मर्यादित नसून तुम्हाला तीस तारखेपर्यंत, ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत राहील. तर बदलापूरवासियांना माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी शॉपला व्हिजिट करा आणि भरघोस असा आम्हाला प्रतिसाद करा. आ-
मॅडम, आपली पहिली एक शाखा आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, दुसरी शाखा याच परिसरामध्ये का? अजून दुसरीकडे पण कुठे शाखा करणार आहात का?
अ, अजून तर दुसरी शाखा ओपन करणार आहे हे काही ठरवलेलं नाहीये, पण अ, कसं शिवाजी चौकात मी आज दहा वर्ष झालं काम करते, तिथं माझी शाखा आहे. तरी दुसरी शाखा मी कात्रपला अशा साठी घेतलेली की हा मार्केट एरिया खूप छान आहे आणि इकडच्या लोकांना आहे ना खूप लांब पडत होतं ते शॉप, तर त्याकरता इकडं ओपन कर म्हणजे त्यासाठी ओपन केलेलं आहे हे शॉप.
छान, मस्त. कात्रपमध्ये आपण जर बघत असाल तर प्राणीप्रेमी जे आहे आपल्याला खूप बघायला मिळतात आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकात जायला जावं लागत होतं, पण इथे एकाच छताखाली सर्व काही कॅटचे, डॉगचे आणि ॲनिमलचे प्रोडक्ट जे आहेत तुम्हाला मिळणार आहेत. अजून सरही आपल्यासोबत असणार, सर्वांशी संवाद साधूया. नमस्कार दादा, खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार,
कसं वाटतंय आज?
धन्यवाद. मस्त वाटतंय. आणि आम्ही दोन हजार सोळापासून इथे अ, बदलापूरमध्ये अ, पेट शॉप चालू केलं होतं. त्यापासून आमचे अ, म्हणजे प्राणीप्रेमी आहेत त्यांच्याशी संपर्क होत होता. परंतु प्राणीप्रेम्यांना कसं आहे, प्रत्येक एरियात वेगवेगळे टाईपमध्ये त्यांना येण्या जाण्याचा त्रास होतो, म्हणून आम्ही कात्रपमध्ये आता ही दुसरी शाखा चालू केलेली आहे आणि सगळ्या प्राणीप्रेमींनी त्याचा लाभ घ्यावा. आणि आमच्याकडे जे काही अवेलेबल आहे ते सग तुम्हाला मुंबईमधून तुम्ही घेऊन येता ते सगळे व्हरायटी आम्ही इथे बदलापूरमध्ये अवेलेबल करून ठेवलेले आहेत. आणि जर का तुम्हाला जर आमच्याकडे अवेलेबल नसेल तरीसुद्धा आम्ही तुम्हाला चोवीस तासामध्ये इथे अवेलेबल करून देऊ एवढे आम आणि आमची फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्हाला चोवीस तास त्याच्यामध्ये कधीही खंड पडणार नाही एवढी आम्ही गॅरंटी देतो. आमची होम डिलिव्हरी रेग्युलर बेसमध्ये राहील.
नाही, तुम्ही दहा वर्ष सांगितले, दहा वर्ष म्हणजे
हो, दोन दोन हजार सोळा दहा दहा दोन हजार सोळाला आम्ही पहिलं शॉप शिवाजी छत्रपती शिवाजी चौक बदलापूरमध्ये चालू केलं होतं आणि त्यापासून आज आजपर्यंत आम्ही कधीही शॉप आमचं बंद नाही. हा आमचा रेकॉर्ड आहे, बंद नाही.
बंद नाही,
आम्ही रात्री बारा वाजता जरी आम्हाला फोन आले तरी आम्ही उठून डिलिव्हरी दिलेली आहे. एवढे आमची डिले डिलिव्हरी सिस्टम पण स्ट्रॉंग आहे. आणि दुसरी गोष्ट, आमच्याकडे प्रोडक्ट नाही, आमच्याकडून खाली हाताने कस्टमर कधीच गेलेलं नाही.
म्हणजे याच वैशिष्ट्यामुळे जे आहे एवढं दहा वर्ष कस्टमरला विश्वास जो आहे बघायला मिळाला. नक्कीच आपण आता जे जे प्रोडक्ट्स आहेत ते पण बघणार आहोत. त्यापूर्वी दादांशी आपण संवाद साधूया. नमस्कार.
नमस्कार, अ, मी बलराज म्हात्रे. आमचं अ, मित्र अ, आणि वहिनी, आमच्या स्पेशली वहिनी वहिनीनी या पेट शॉपचा धुरा सांभाळतात आहे. त्यांना, त्यांच्या कुटुंबांना आमच्या असोसिएशनतर्फे, आमच्या टीमतर्फे हार्दिक अ, अभिनंदन आणि शुभेच्छा. अ, आणि ॲक्च्युली मॅडम, जी काही अ, ही पेट इंडस्ट्री ॲज अ आमची फॅमिली फॅमिली टाईप आहेत. अ, धाणी कुटुंब आमचे एक फॅमिली मेंबर्सच आहेत. तर या कुटुंबात खूप स्ट्रगल करून अ, हा पेट शॉप चालू केलेला आहे आणि छान लोकेशन आहे. ज्या काही सगळ्या सोयीसुविधा आहेत अ, त्या मिळतील आणि या इंडस्ट्रीचे एक्सपर्ट आहेत धाणे साहेब, त्यांना सगळ्या गोष्टींचं नॉलेज आहे.
मस्त, छान. सर्वच जे काही फूड आहेत तुम्हाला ॲनिमलसाठी लागणार आहे ते एकाच छताखाली मिळणार आहे. दादा, कशा शुभेच्छा द्याल आज?
नमस्कार, मी अरुण राव राणे. आता जसं साहेबांनी सांगितलं, दाणे सरांनी, की दहा वर्ष ते इथे आहेत. दहा वर्ष त्यांची सर्व्हिस मी घेतलेली आहे आणि माझ्याकडे एक दोन नाही तर पाच डॉग्स, त्याच्यापैकी तीन रॉटविलर, रादर सगळ्याच तऱ्हेचे डॉग्स मी सांभाळलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेला जे जे काही त्यांच्यासाठी सोयी लागायच्या, सुखसोयी लागायच्या, इवन मेडिकल हेल्प लागायची, या एरियात डॉक्टर चांगले कोण, कसे त्यांच्याकडून ट्रीटमेंट घ्यायला हवी, काय घ्यायला हवी, त्याबाबत पण यांची सतत मला मदत मिळालेली आहे. आणि फूडबद्दल तर म्हणाल तर क्वालिटीबद्दल त्यांच्या काही प्रश्नच नाही आहे. जे बेस्ट असेल तेच ते देऊ करतात आपल्याला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सांगितलेल्या वेळेत ते डिलिव्हरी देतात. त्याच्यावरचं डिस्काउंटही तुम्हाला न मागता मिळतं आणि कधीही तुमच्या पेमेंटसाठी कधी प्रॉब्लेम नसतो का कशात नाही. आणि सतत गेल्या दहा वर्षात एकदाही अशी वेळ आली नाही की मी त्यांना फोन करून ऑर्डर दिली आणि ती ऑर्डर डिलिव्हर झाली नाही म्हणून मला परत दुसरीकडे कुठे पळावं लागलं. बेसिकली मी मुंबईचा, त्यामुळे इथे माझे कॉन्टॅक्ट्स अजिबात नव्हते. फक्त यांच्यामुळे माझे ते कॉन्टॅक्ट्स निर्माण झाले आणि प्राणीप्रेमी असल्यामुळे सतत वेगवेगळ्या तऱ्हेचे प्राणी माझ्याकडे येत राहतात आणि त्या प्रत्येकाबाबत यांनी मला हेल्प केली आहे.
क्या बात आहे, छान, मस्त,
आणि अजून मी ॲड करेन ह्यात एक की हे कात्रपला जरी यांचं हे शॉप असलं ना तरी सगळ्या ग्राहकांसाठी मी सांगेन की तुम्ही कुठेही असाल ते तिथपर्यंत तुम्हाला ते पोहोचवतील याची गॅरंटी आहे.
बरोबर,
मी वांगणीत असायचो आणि वांगणीत हे रात्री अपरात्री मला यांनी आणून दिलेलं आहे आणि अक्षरशः रात्री म्हणजे अकरा साडे अकरापर्यंत पण त्यांनी आणून मला माल पोहोचवलेला आहे.
मस्त,
त्यांच्यासाठी, त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आणि या पर्टिक्युलरली वहिनींच्या मेहनतीसाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि thanks a lot.
नक्की धन्यवाद. एक ऑनेस्ट फीडबॅक आपण बघितले आहे आणि दादांनी जसं सांगितलं की एकही दिवस जे आहे त्यांना जेव्हा कधी फूड पाहिजे असलं तेव्हा सुद्धा जे आहे यांनी डिलिव्हरी जी आहे ऑन टाइम दिलेली आहे असं, आणि हाच असतो कस्टमरचा विश्वास. मॅडम, आपण काय बघूया प्रोडक्ट्स आता? हा, आपण जर बघत असाल तर इथे आपल्याला फुल पॅक जो आहे तो सुद्धा बघायला मिळतोय होलसेलमध्ये जर पाहिजे असेल तर. आम्हाला सांगा कशा कशा प्राइसिंग असतात आणि कसं काय.
अ, हे मॅडम रॉयल कॅनन ब्रँडचं फूड आहे. हे थोडंसं कॉस्टली आहे, पण ह्याचे फूडचे रिझल्ट पण सुंदर आहेत आणि त्याच्यामधले न्यूट्रिशन पण तसे चांगले आहेत. त्याच्या बाकीच्या बरेचसे डॉगमध्ये हिमालयाचं म्हणा, हे बाकी बॉलर्स वगैरे किंवा ड्रूल्स, ह्याचे कॅट फूड, डॉग फूड सगळे.
ओके, म्हणजे आता हे पूर्ण कॅट फूडचं सेक्शन आहे का?
हा, हे पूर्ण कॅट फूडचा सेक्शन आहे, तो डॉग फूडचा सेक्शन आहे.
ओके, डॉग फूडचं सेक्शन आहे.
अशा वे- वेगवेगळ्या व्हरायटीज आणि भरपूर ह्याच्यामध्ये व्हरायटीज येतात. हे मिओ ब्रँडचं ग्रेन झिरो आहे, विस्कस आहे, पेडिग्री प्रो आहे, बरेच व्हरायटी येतात. शॅम्पोजमध्ये बघाल तर शॅम्पो, डिओ, ड्राय बाथ, तुम्हाला मेडिसिनमध्ये फीड सप्लिमेंट भेटेल.
हे सगळे पेटचेच आहेत म्हणजे हे सर्व
हां, पूर्ण पेट्सचाच, हा पेट्ससाठीच हे सगळं आहे. तुम्हाला टर्टेल फूड, फिश फूड वगैरे किंवा बर्ड फूड असेल ते सुद्धा तुम्हाला भेटेल.
ते पण मिळणार आहे. मग आज सर्वच वस्तूंवर तुम्ही पंधरा पर्सेंटचा ऑफ देणार आहात का?
अ, आम्ही फूडमध्ये ना पंधरा पर्सेंट ऑफ देणार आहोत. असेसरीज आणि ट्रीटमध्ये आहे आपला ट्वेंटी पर्सेंट आहे आणि ही तीस तारखेपर्यंत ऑफर आहे.
क्या बात, छान,
कस्टमरला जेव्हा त्यांच्या वेळेनुसार यायचं असेल तेव्हा व्हिजिट केली तरी दिवसभर शॉप ओपन आहे, तुम्ही कधीही येऊ शकता.
छान. आपण इकडे बघूया बेल्ट वगैरे जरी बघत असाल तुम्ही तरी छान क्वालिटीचे बघायला मिळतात. आणि ह्याच वस्तू घेण्यासाठी बदलापूरकरांना नेमकं कुठे जायचं, आणि मेन म्हणजे त्यांच्या इथे खूप व्हरायटीज आहे. असं नाही की तुम्हाला एक दोन क्वांटिटी बघायला मिळते, खूप व्हरायटीज ज्या आहेत त्या बघायला मिळतात. हे बघा, आपण जर बघत असाल तर खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. सर्व प्रकारचे फूड जे आहेत तुम्हाला बघायला मिळतात. टर्टल फूड सुद्धा इथे अवेलेबल आहेत. खेळणी जी लागतात ती खेळणी सुद्धा आहेत जर पाहिजे असेल तर.
ठीक आहे, ॲनिमलसाठीच्या. म्हणजे अगदी छोटा जो प्राणी असतो त्याला आपण आपल्या बाळाप्रमाणे जे जपत असतो आणि त्याच्यासाठी लागणारे सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला एकाच छताखाली बघायला मिळणार आहे. मग तुम्ही लवकर या, व्हिजिट करा. बघा इकडे सुद्धा बघत असाल तर फुल पॅक जो आहे आपल्याला बघायला मिळतोय. सिंगल घ्यायचा तर सिंगल सुद्धा आहे, जर तुम्हाला फुल पॅक पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. मॅडम काय सांगाल बदलापूरकरांना?
बदलापूरकरांना एवढंच सांगेन की सगळ्यांनी आतापर्यंत जसा सपोर्ट केला इथून पुढेही तसाच सपोर्ट राहावा. आमची सर्व्हिस तुम्हाला योग्य वेळी आणि योग्य दरात आणि डिस्काउंटमध्ये चांगली सर्व्हिस भेटेल. होम डिलिव्हरी आहेच आपली. कधीही तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा किंवा कधीही कॉल करा, आपण अवेलेबल आहोत आपल्यासाठी.
नक्कीच, धन्यवाद. आपण आता लोकेशन बघूया बाहेर जाऊन, लोकेशन काय असणार आहे ते. तर बदलापूर पूर्व परिसरामध्ये आपण सध्या आता आलेलो आहोत. बदलापूर पूर्व. आता इथे जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही यायचं कसं ते तुम्हाला आता सांगतो आपण. बदलापूर पूर्व इथे येणार आहे आपलं विश्वनाथ पॉलिक्लिनिक. तर हे लोकेटेड आहे बदलापूर पूर्व साईडला आल्यावरती क्लासमेट तुम्हा सर्वांना माहिती असेल कात्रपमध्येच. तर क्लासमेटला तुम्हाला यायचंय आणि तिथून पुढे अगदी विश्वनाथ पॉलिक्लिनिकच्याच फ्रंटला तुम्हाला मिळणार आहे पेट पॅलेस. एकाच ठिकाणी सर्व काही अवेलेबल आहे. आत्ताच या, व्हिजिट करा. आणि मराठी उद्योजक असल्यामुळे आपण बघत आहात किती पाठिंबा जो आहे बघायला मिळतोय. प्राणीप्रेमी असाल तर तुम्ही इथे यायलाच पाहिजे, कारण तब्बल पंधरा पर्सेंटचा ऑफ जो आहे तुम्हाला बघायला मिळणार आहे. मग बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह आणि लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि व्हिजिटही करा. धन्यवाद.